मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आता आपण आता बकरं घेऊन पाण्यावर चाललोय. खरं तर आता पाण्यावर चालवली ते मोकार लांब आहे, नऊ दहा किलोमीटर पाणी पण. पण आता एवढी जित्रा बसल्यावर वा वा जी हे अशी आता बकर पण आपल्या मागे येत असतील. खरं तर बकरं पण हळूहळू हळूहळू आपल्या मागं पण येत आहेत. हे अशा मोकार खरं तर नऊ नऊ दहा दहा किलोमीटर बकरं आपल्याला लांब घेऊन जायला लागतील. खरं तर पाणी मोकार लांब असतं. आता या एवढी जित्रा असल्यामुळं आपल्याला कुठं पाणी पाजता येत नाही. मोठं खरं तर कुठं तलावा बांधारा असं तिकडं पाण्यावर न्यायला लागतील. मग त्यातून आपल्याला बकराला खायला नसल्यामुळं तर खरं तर काही लोक म्हणतात आपल्याला ह्या व्यवसायाची काय खरं तर लाज बाळगायची नसती. तर लाज खरं तर लाज बाळगली मग थोडक्यात लाज लाजलंच थोडक्यात म्हणायचं तर खरं तर आपल्याही पोटाची खळगी भरता यायची नाही. आणि आपल्याला गावोगावी रानामाळात खेड्या पाड्यात शहरात इकडं तिकडं जावा जाऊन आपल्याला ह्या बकरांची पण खळगी भरायला लागती. बकरांच्या पोटाची पण आपली पण खळगी भरायला लागती. खरं तर आता हे अशी आपण आता बकर पाण्यावर चालवली ते आता थोड्याच्या थोड्याच्या वेळात पाणी पण अगदी जवळ आलेलं आहे. आता मस्त लांब आलोय आपण, दमलो फार. खरं तर मित्रांनो आता आपण अलीकू अलीकू अली काय पाटाच्या तर पलीकडे जायचं आहे खरं तर आपल्याला बकरं घेऊन. बकरं पण तान्ह्याने व्याकुळ झाले ते. हे पाहू शकता तुम्ही, बकर पण आलेले आहे पाटातून अलीकडं. कशी मोहर लावून पळतच आली एकतर खरं तर मोकार ताणलेल्यात पाण्याने आपण मोकार त्यांना ताण लागलेले आहे. खरं तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही मेंढ्या कशा पाणी पितीत आहे. एकदम मोकार ताणलेल्या आहेत मेंढ्या. खरं तर पाणी पण एकदम मस्त आहे, थोडक्यात म्हणा सुंदरच पाणी आहे एकतर. काळं भोर पाणी आहे एकदम मस्त. खरं तर मोकार मेंढ्याने पाण्यावरती छंदच घेतला, मोकार ठासून पाणी पिलीत आहे. कुवा कुवा कुवा.
कुवा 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 कुवा. पाहू शकता मित्रांनो, तलाव पण खूप मोठा आहे. खरं तर आता बकरं पण शांत झाली पाणी पिऊन. आता काय काय खंडूनी पाणी आणलं, प- पळत धावत पळत गेला आहे खाली, पाणी घेऊन आला आपल्याला.
बोरच आहे.
बोरच आहे काय?
हा, खरं तर आता बकर तळ्यावर पाणी पिऊन आल्यात. तर बावला लय ताण लागलेली, मग पाणी घेऊन आलो मी.